नमस्कार, माझे नाव Ovi Prasad Kale. मी इयत्ता बालवाडीमधल्या गटात शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारत देशात संविधान अंमलात आले. म्हणूनच या दिवसाला गणराज्य दिन असे देखील म्हणतात. या महान कार्यात ज्या थोर महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अशा थोर महापुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम. म्हणूनच म्हणावेसे वाटते की उत्सव तीन रंगाचा आभारी हा सजला, उत्सव तीन रंगाचा आभारी हा सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. आपल्या भारत देशात विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. म्हणूनच म्हणावेसे वाटते की विविध एकता आहे आमची शान, विविध एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.